गृहिणी आहेस म्हणून काय झालं, स्वतःला खुश ठेवून पहा. गृहिणी आहेस म्हणून काय झालं, स्वतःला प्रायोरिटी देऊन पहा. गृहिणी आहेस म्हणून काय झालं, स्वतःला जपून पहा. गृहिणी आहेस म्हणून काय झालं, स्वतःला ज्याच्याने आनंद मिळेल ते करून पहा. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत आणि मस्त असाल. आजचा एक छोटासा मोटिवेशन व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरुवात करूयात. आज आपण अशा काही टिप्स बघणार आहोत ज्यामुळे तुम्ही तुमची मेंटल हेल्थ चांगली ठेवू शकाल, रोजच्या कामांमध्ये तुम्ही स्ट्रेस आउट कमी व्हाल. असे कोणते वेज आहेत ज्यामुळे आपण घरात कामं करत असताना, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना कमीत कमी आपला स्ट्रेस राहील आणि जास्तीत जास्त चांगलं आपलं फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थ आपली राहील. तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे it's okay. आयुष्याला सोपं करा. It's okay शिका. आता हे it's okay काय असतं? ठीक आहे, आज घरामध्ये पसारा आहे, मला आवरायची इच्छा नाही झाली किंवा मी दमलेली होती, it's okay, मी नाही आवरलं आज. It's okay, आज नाही मी ग्रॉसरी आणली, भाजीला काही नव्हतं, काहीतरी वेगळंच बनवलंय मी आज, it's okay. It's okay म्हणत जा. प्रत्येक कामामध्ये तुमचे हंड्रेड पर्सेंटच जातील असं नाही आहे. तुम्ही पण माणूस आहात, तुम्ही पण थकता आहात, तुम्हाला पण कधीतरी चेंज पाहिजे असतो रुटीनपासून किंवा कधीतरी तुम्हाला नाही करायची इच्छा होत. It's okay, accept करा आणि let go करायला शिका. Let go केल्यामुळे तुमचं खूप आयुष्य ना सोपं होणार आहे. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घ्यायचं सोडा. भाजी खराब झाली, ठीक आहे, होते कधीतरी, मीठ जास्त होतं, कमी पडतं, it's okay. लगेचच मनाला लावून घेऊ नका. घरातले बोलले तुम्हाला का आज मीठ जास्त झालं, असंच केलं तर it's okay. Let go करायला शिका गोष्टी. मनाला सगळ्याच गोष्टी जर आपण लावून घेतल्या तर मनाचं जाळी जाळी होईल आपलं मन. मनाला प्रत्येक गोष्ट अजिबात लावून घेऊ नका. गोष्टी सोडून द्यायला शिका. नेक्स्ट पॉइंट म्हणजे आपण परफेक्शनच्या मागे लागतो ते आपल्याला सोडायचं आहे. प्रत्येक काम आपण व्यवस्थितच करतो आणि करतच राहणार आहोत, पण सगळेच कामं आपल्याला जमायला पाहिजे, सगळ्या कामामध्ये आपण परफेक्टच पाहिजे, हंड्रेड अँड वन पर्सेंट आपल्याला परफेक्ट पाहिजेच, हे कुठेतरी आपण हट्ट सोडून द्यायला पाहिजे आपल्या स्वतःच्या मेंटल हेल्थसाठी, फिजिकल हेल्थसाठी. कसं होतं बघा, आपल्या घरामध्ये समजा हेल्पर येत असेल, ती काहीतरी झाडून गेली आहे, समजा झाडून पुसून गेलेली आहे, पण आपलं असं असतं ना की नाही, तिने नीट नाही झाडलंय, आता मी परत झाडते, तिने नाही नीट पुसलंय, मी पण परत पुसून घेते, ती कोपरा नाही पुसत, मग परत आपण पुसायचा. म्हणजे ही कुठेतरी ना आपल्याला आपण स्वतःवरच हा टेन्शन, स्ट्रेस ओढून घेतो की नाही मला हे असंच लागतं, मग मी तसंच करेल, आणि ह्या गोष्टीमुळे ना आपला बराचसा स्ट्रेस वाढतो.
जाऊ द्या ना, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक माणूस हा काय परफेक्ट नसतोच. मग ते कोणीही असो, घरातली व्यक्ती कोणीही असो, कोणी समजा तुम्हाला हेल्प करत असेल, अ, घरातले बाकीचे मेंबर्स असतील, मुलं असतात, ते थोडंफार त्यांच्या पद्धतीने आवरून ठेवत असतात. मग त्याच्यात पण तुम्ही असं नाही पाहिजे, असंच पाहिजे, असं करत नका जाऊ. खूपच अस्ताव्यस्त असेल तर हां ठीक आहे, त्यांना सांगू शकता हे असं नाही, असं ठेवायचं. पण प्रत्येक गोष्टीत लक्ष घालून अ, ती हंड्रेड पर्सेंटच नीट पाहिजे असं म्हणून स्वतःचा स्ट्रेस अजिबात वाढवून घेऊ नका. योग्य तिथे अ, व्यवस्थित करा. जिथं नाही चालून जात आहे तिथं पूर्णपणे तुमचा स्ट्रेस तिथे वाढवू नका. पॉईंट नंबर तीन म्हणजे पॉज घेत चला. आपलं रुटीन सकाळी तुमचं आता किती चारपासून पाचपासून सुरू होतंय माहीत नाही, पण तेव्हापासून जी आपली गाडी सुरू होते कामांची ती रात्री झोपेपर्यंत चालूच असते. असं करत नका जाऊ. एक काम झालं, महत्त्वाचं झालं, थोडं बसा, पाणी प्या, थोडा ब्रेक घ्या आणि मग दुसरं काम करायला स- सुरू करा. आणि नाहीतर असं वाटतं ना आपल्याला की आपण उभे ते उभेच आहोत आणि काम ते कामच करत आहोत आणि संध्याकाळनंतर मग आपली कुठेतरी चिडचिड व्हायला सुरुवात होते की मी आपण कारण एक्झॉस्टच तेवढं होतो, आपण कुठेतरी शरीराला आपल्या मनाला ब्रेकच दिला नाही की बाबा थांब, रिलॅक्स हो, बस, मग पुढचं काम रिफ्रेश होऊन करूयात, असं आपण करतच नाही. आणि मग आपण काम करतोय हे आपल्याला असं असतं कुठेतरी ॲज अ स्त्री म्हणून की हे एवढं सगळं कंप्लीट करून घेते मग आराम करते, हे एवढं पटापट करते मग आराम करते, एकदा मी बसली की मग मला उठायची इच्छा होत नाही, असं म्हणून आपण लगातार कामं करत असतो. ते आपल्याला कुठेतरी बंद करायचं आहे. थोडंसं काम करायचं, पॉज घ्यायचा, पुन्हा उठायचं, परत फ्रेश मूडने परत अजून एक जे टास्क असेल तो करायचा. असं केल्यामुळे तुम्हाला ब्रेकसुद्धा मिळेल, अंग दुखणार नाही, तुम्हाला जास्त स्ट्रेस फील होणार नाही. तेव्हा कामांमध्ये पॉज घेत चला. नेक्स्ट पॉईंट म्हणजे ना, ॲक्सेप्ट करा आपण जे काम करतोय त्याला आनंदाने, पॉझिटिव्हिटी. आता मी पण जॉब करत होते, जॉब सोडून एकदम मी हाऊसवाईफ झाले, तर ते मला स्टार्टिंगला खूप डिफिकल्ट गेलं, खूप वर्ष रादर दॅन डिफिकल्ट ॲक्सेप्ट करायला गेलं की मला हे करायचं आहे, आता मी थोडे दिवस थोडे वर्ष जॉब नाही करू शकत आहे. तर कुठेतरी मलाच खूप मी त्रास करून घ्यायची, त्याच्यामुळे मग हेल्थवर परिणाम झाला. तर ना हे मला नंतर नंतर कळायला लागलं की नाही, आपण घरातलं करतोय म्हणजे हे पण एक काम आहे, ही एक जबाबदारी आहे आणि आपण ती पार पाडतोय, तर why not to be done in happy mood. तर मग मी जे पण आता ठरवलेलं आहे की जेही काम करायचं ते आनंदाने करायचं, त्यामध्ये पॉझिटिव्हिटी बघायची आणि ते करायचं. जसं की मी समजा एखादा माझा टेबल स्वच्छ केलेला आहे, त्याच्यावरची धूळ असेल ती क्लीन केली, छान त्याला डेकोरेट करून ठेवलं, तर हे काम करताना ना आपल्या मनामध्ये एक पाहिजे की वाव, मी हा टेबल स्वच्छ करत आहे, मी किती छान केलेलं आहे, मी माझ्या घराला किती सुंदर ठेवते, स्वच्छ ठेवते, माझ्या कुटुंबाचं मी आरोग्य जपतीये, माझ्या स्वतःचं मी जपतीये. अशा प्रत्येक कामामध्ये आपण जर पॉझिटिव्हिटी आणली तर आपली मेंटल हेल्थ सुधारणार आहे, आपली चिडचिड कमी होणार आहे. निगेटिव्हिटी येते ना, का नाही येत? येतेच, पण आपण तिला पॉझिटिव्हिटीने रिप्लेस करायला शिकलंच पाहिजे. नाहीतर मग आपला स्वतःसोबतचा संवाद जो असतो ना, तो सुद्धा निगेटिव्ह होतो आणि that is a worst thing ever. So yes, accept करा आणि हॅपीली कामं करा. नेक्स्ट म्हणजे जो काही तुमचा मोबाईलचा टाईम आहे ना, तो सेट करून घ्या. मग तुमचं त्या त्यामध्ये फोनवर बोलणं असेल, रील बघणं असेल, व्हिडिओज बघणं असेल, जे काही असेल ते तुम्ही टाईम फिक्स करून घ्या. नाहीतर काय होतं, घरभर कामं पडलेली आहेत आणि आपण मोबाईलमध्ये इतके घुसून जातो की नंतर आपल्याला इतका एक्स्ट्रा स्ट्रेस येतो की बापरे, माझं काम बाकी आहे, आता मी काय करू. त्यामुळे असा जर स्ट्रेस तुम्हाला नको असेल, कामं वेळच्या वेळी अप टू डेट पाहिजेच असतील, तर मग मोबाईल जो स्क्रीन टाईम आहे थोडक्यात मोबाईलचा, टी व्हीचा, तो तुम्ही एक लिमिट ठेवा आणि त्या लिमिटमध्येच बघा. हवं तर स्क्रीन लिमिट पण आपल्या मोबाईलमध्ये असतं की कोणतं ॲप मी किती मिनिटच यूज करेल दिवसाचं, ते सेट करा. अगदीच तुम्ही मोबाईलचे ॲडिक्ट झालेले असाल तर, कारण आपल्याला कळत नाही की आपला आपला चांगला वेळ आपण कितीतरी त्या रील्स बघण्यात, मोबाईलमध्ये, अ, टी व्हीवरच्या सिरीज हे सगळं बघण्यामध्ये घालवतो आणि त्यापेक्षा काहीतरी नवीन शिका. नेक्स्ट पॉईंट म्हणजे आपल्याला नेहमी पॉझिटिव्हिटीमध्ये राहायचं आहे, स्वतःला पॉझिटिव्ह बनवायचं आहे, आपल्या घराला, आपल्या एन्व्हायरमेंटला, सगळ्यांना पॉझिटिव्ह ठेवायचं आहे आणि अशाच वातावरणात आपल्याला आपल्या मुलांना पण ठेवायचं आहे. त्यामुळे बाउंड्री आपल्याला सेट करायची आहे. म्हणजे कसं, एकतर आपल्याला नो म्हणता यायला पाहिजे, नाही म्हणता यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकं अशी असतात ना की ज्यांना बघून आपल्याला एकदम असे निगेटिव्ह वाइब्स येतात, त्यांच्याशी बोलून आपल्याला निगेटिव्ह वाइब्स येतात आणि असं वाटतं की नको गडे, मला नाही बोलायचंय. मग असे मग ते घरातले असतील, बाहेरचे असतील, कुठले पण, मग अशा वेळेस आपण थोडंसं त्या व्यक्तींना अव्हॉइड करता आलं पाहिजे आपल्याला.
प्रोटीन असं सगळा बॅलन्स डाएट ठेवा आणि जेवताना शांततेत जेवा.
ही एक कला आहे आणि ती आपल्याला यायलाच पाहिजे. आपण आपल्या विश्वामध्ये किती जणं पाहिजे आहेत, किती जणं नको आहेत, हे आपण आपलं ठरवायचं आहे. आपण आपल्या बाउंड्री सेट करायच्या आहे. अशा लोकांमध्ये उठबस आपली पाहिजे की ज्यांच्यापासून आपल्याला नेहमीच पॉझिटिव्हिटी येईल, आनंद येईल आणि आपली मेंटल हेल्थ डिस्टर्ब होणार नाही. म्हणून सर्वात जास्त आपण प्रायोरिटी देतो आपल्या मेंटल हेल्थला, कारण फिजिकल हेल्थ खराब झाली तर आपण कुठेतरी ती रिकवर करतो, पण मेंटल हेल्थ अफेक्ट व्हायला लागली की ती रिकवर व्हायला खूप जास्त वेळ जातो. नेक्स्ट पॉईंट म्हणजे डोक्यातून काढून टाकायचं जर तुम्ही गृहिणी असाल तर, की मी काहीच करत नाही, मी तर घरीच असते. नाही, आपण भरपूर काही करत असतो, फक्त आपण ते ॲक्सेप्ट करत नाही आणि आपण स्वतःला ना आपण स्वतःलाच ग्रँटेड धरतो. बाकीच्यांनी धरो किंवा ना धरो, आपण स्वतःलाच ग्रँटेड धरतो आणि मग आपणच आपल्याकडे लक्ष देत नाही, इग्नोर करतो वगैरे वगैरे. याच्यावर तर मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेलच, पण सर्वात प्रथम डोक्यातून काढून टाकायचं का मी काहीच करत नाही.
नेक्स्ट पॉईंट म्हणजे आपल्या स्वतःच्या फिजिकल हेल्थ नीट ठेवायला वेळ देत चला. मग त्याच्यात तुमचा व्यायाम असेल, मेडिटेशन असेल, योगा असेल, ह्या सगळ्या वॉकिंग असेल, रनिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही वेळ देत जा आणि वेळ काढत जा. माझ्याकडे वेळ नाही, मी बिझी आहे, हे सगळे कारणं देणं कुठेतरी बंद करा आणि स्वतःच्या व्यायामाला, फिजिकल हेल्थला महत्त्व द्या. नेक्स्ट पॉईंट म्हणजे रोजचाच आपला डोक्यामध्ये असणारा प्रश्न की उद्या जेवायला काय बनवू, आज जेवायला काय बनवू. आठवड्याचं मील प्लॅनिंग बनवून ठेवा. शनिवारी बनवा किंवा रविवारी बनवा. शनिवारी बनवलं तर अतिउत्तम की मला ह्या आठवड्यामध्ये काय बनवायचं आहे, घरातल्यांना साधारण काय आवडतं आपल्याला माहीतच असतं, त्यानुसार एक मील प्लॅ प्लॅनिंग बनवा आणि त्यानुसार तुमची आठवड्याची ग्रॉसरी आणून ठेवा आणि मग त्याच्यानुसार तुम्ही तुमचे पदार्थ बनवा. म्हणजे डोक्यातला एक प्रश्न आपला सॉल्व्ह होतो की आज काय बनवू, उद्या काय बनवू, हे आणि ते. त्याच्यानंतर थोडंसं मील प्रेप करून ठेवा. म्हणजे आले लसूणची पेस्ट करून ठेवलेली आहे, थोड्याशा भाज्या कोथिंबीर निवडून ठेवायची, मिरचीचे देठ काढून ठेवायचे, असे बरेचसे मील प्रेप आपण करू शकतो की ज्यामुळे आपलं काम सोपं होईल, आपला वेळ वाचेल आणि तो वाचलेला वेळ आपल्या स्वतःसाठी, स्वतःच्या इम्प्रूव्हमेंटसाठी देता येईल. त्यामुळे हा पॉईंट फार महत्त्वाचा आहे. त्याला वेळ घ्या आणि मग ती सवय तुमच्यामध्ये अंमलात आणा. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे डायरी लिहायची सवय ठेवा. डायरी लिहिल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या विचारांचा जो गोंधळ डोक्यामध्ये चालू असतो, भावनांचा असेल, विचारांचा असेल ना, तो कुठेतरी गुंता सुटायला मदत होते. कारण अशा बऱ्याचशा गोष्टी असतात किंवा बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटत असतं की विनाकारण आपल्याला खूप जड वाटतंय, रडावंसं वाटतंय, मन भरल्यासारखं वाटतंय. मग प्रत्येक वेळेसच कोणाकडे एक्सप्रेस करणार आपण? कधीतरी असं वाटतं की समोरच्याशी बोलू तरी काय बोलू, म्हणजे मला मलाच कळत नाही की मला काय झालेलं आहे. मग अशा वेळेस आपण डायरी लिहायची सवय ठेवायची. आपल्या मनात जेही येईल ना ते त्या डायरीमध्ये लिहायचं. जर तुम्हाला अशी भीती असेल की माझी डायरी कोणीतरी वाचेल, त्याच्यामुळे काही इश्यू होतील, खरं तर कोणाची पर्सनल डायरी कोणीही घरातल्यांनी वाचू नये, पण काहींना असते सवय आणि इश्यू करायची सवय असते. तर मग अशा वेळेस पानावर लिहायचं आणि ते फाडून फेकून द्यायचं. जर तुम्हाला वाटत असेल इश्यू होईल, नाहीतर मग मस्तपैकी आपण काही कोणाला शिव्या वगैरे काही देत नाही, त्याच्यामुळे रेग्युलर आपले छान मस्तपैकी आपल्या मनातले विचार, मनातले थॉट्स, विचारांचा गोंधळ, भावनांचा गोंधळ हे सगळं छानपैकी डायरीत लिहायचं आणि वेंट आउट व्हायचं. इतकं मन हलकं होतं. ह्या सवयीमुळे मला पण खूप जास्त फायदा झालेला. तर ह्या काही सवयी होता ज्यामुळे आपला स्ट्रेस कमी होईल आणि आपली मेंटल हेल्थ चांगली राहील. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.